ई ई बाईक बाईक आलेत फक्त एकोणचाळीस हजारांपासून पुढे चार्जिंग साठी रोजचा खर्च फक्त पाच रुपये गाडीच्या पार्ट्सना ना एक वर्षाची वॉरंटी फायरप्रूफ प्रूफ ऍसिड बॅटरी गाडी चालवायला सोपी आरामदायक आणि हाफ्तेही सुलभ आणि हो ई बाईक खरेदीवर आणखीन एक बाईक जिंकण्याची नक्की ड्रॉची संधी पहिलं बक्षीस एक ई बाईक दुसरं त्रेचाळीस इंची एलईडी टीव्ही तिसरं वॉशिंग मशीन सर्व फ्री आठा चक्की यासारखी पन्नास पंतप्रधानांच्या वाढदिवसानिमित्त सांगलीत पंचाहत्तर सेवा कार्यक्रम होणार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंचाहत्तरव्या वाढदिवसाच्या निमित्ताने सांगली शहरासह परिसरात पंच्याहत्तर सेवा कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे अशी माहिती संयोजक भाजप नेते पृथ्वीराज पाटील यांनी दिली त्याबाबतच्या पत्रिकेचे आज पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते अनावरण करण्यात आले त्याची सुरुवात बुधवार तारीख सकाळी सांगली संस्थांच्या मंदिरात आवर्तनाने होणार आहे शेकडो महिला मंदिर एक हजार पाचशे पंचाहत्तर आवर्तने म्हणणार आहेत त्याच दिवशी संध्याकाळी साडेसहा वाजता विष्णुदास भावे नाट्य मंदिरात प्रख्यात गायक संगीतकार सलील कुलकर्णी यांचा धरोधर हा भावभक्तिगीतांचा गीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे त्यानंतर पुढील महिनाभर सांगली मिरज कुपवाड शहर व परिसरातील गावामध्ये सेवाभावाने विविध कार्यक्रम होतील त्यात कार्यकर्ते नागरिक सारेच सहभागी होतील समाजात नवे परिवर्तन घडविण्याचा आणि साक्षरता सजगता निर्माण करण्याचा प्रयत्न यातून केला जाणार असल्याचे श्री पाटील यांनी सांगितले त्यात युवक व महिलांसाठी ए आय प्रशिक्षण ज्येष्ठ नागरिकांसाठी सायबर सुरक्षा हृदयरोग मेंदू विकार मेंदूवरील आघात याबाबत जागृती फिजिओथेरपी शिबिर केंद्र व राज्य शासनाच्या प्रभागांमध्ये स्वच्छता अभियान एक पेड माके नाम रक्तदान आरोग्य शिबिर नागरिक संवाद दिव्यांग व प्रतिभावांचा गौरव व्होकल फॉर लोकल प्रदर्शन पंतप्रधानांच्या जीवनावर प्रकाशित पुस्तिकेचे वाटप विकसित भारत चित्रकला स्पर्धा पंडित दीनदयाळ उपाध्याय जयंती कार्यक्रम आणि महात्मा गांधी जयंती कार्यक्रमाचा समावेश असेल